सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी दिल्लीत दौऱ्यावर असलेल्या उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. सांगली लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये वाद झाला होता. त्यावेळी ठाकरे गटानं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करून टाकली आणि त्यानंतर काँग्रेसच्या इच्छुक विशाल पाटील यांनी अपक्ष लढत निवडणूक जिंकली होती. विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा दर्शवलाय आणि त्यानंतर आता दिल्लीत झालेल्या भेटीनंतर उद्धव ठाकरे यांनी विशाल पाटील यांच्याबाबत महत्त्वाचं विधान केले. लोकसभा निवडणुकीवेळी सांगली लोकसभा मतदारसंघावरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद झाला होता. उद्धव ठाकरेंनी सांगली लोकसभा मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली होती, पण काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बंड केलं. ठाकरेंच्या उमेदवाराचा त्यामुळे पराभव झाला. लोकसभेच्या या निकालानंतर पहिल्यांदाच विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. उद्धव ठाकरे हे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्ली दौऱ्यावर आहेत. यावेळी विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्या भेटीदरम्यान उद्धव ठाकरे यांनी सांगलीतल्या राजकीय नाट्याबाबत भाष्य केले. पण या भेटीबाबत पत्रकारांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांच्या पराभवाचं शल्य आहे, पण सांगलीत भाजपाचा पराभव झाला हे महत्त्वाचं आहे असं म्हटलं. विशाल पाटील, विश्वजीत कदम, चंद्रहार पाटील ही तरुण मुलं आहेत. मनात दुःख धरून ठेवणारा मी नाही. त्यावेळी जे घडायला नको होतं ते घडलं, पण एक गोष्ट नक्की, आम्ही भाजपचा पराभव केला. भलेही चंद्रहार पराभूत झाला असेल, पण भाजप जिंकला नाही. आता विशाल ही महाविकास आघाडीच्या परिवारात येणार असेल आणि पुढच्या वाटचालीत झालेल्या चुका पुन्हा होणार नाहीत अशी खात्री त्यानं दिली असेल तर ती गोष्ट मनात धरून राहण्यात काहीच कारण नाही. विशाल पाटील, विश्वजीत कदमांनी माझा पक्ष फोडलेला नाही असंही उद्धव ठाकरे म्हणाले.